नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. आपलं स्वागत आहे आपलं YouTube channel doctor Abhi's clinic. तर आज आपण प्लेटलेट कमी होण्याची नेमकी कारण काय असतात याविषयी माहिती बघणार आहोत. तर प्लेटलेट म्हणजे रक्तातील लहान पेशी आहे जे रक्तस्राव थांबवण्यासाठी, आपल्या शरीराला कुठेही लागलंय तर रक्तस्राव होत असेल तो थांबवण्याचं काम करते. जखम लवकर भरण्यासाठी हे प्लेटलेट्स गरजेचे असतात. प्लेटलेट जर कमी झालं तर त्याला थ्रोम्बोसायटोपेनिया असं म्हटलं जातं. प्लेटलेट कमी झाल्यामुळे नेमकं काय होऊ शकतं तेच या व्हिडिओमधनं आपण जाणून घेणार आहोत. चला तर आता जाणून घेऊया की प्लेटलेट कमी झाल्यामुळे नेमकं काय होऊ शकतं. तर पहिलं, विविध प्रकारचे संसर्ग म्हणजेच इन्फेक्शन, यामध्ये dengue, malaria, chikungunya, viral fever यासारखे व्हायरल इन्फेक्शन होऊ शकतात. तर यामध्ये काय होत असतं ह्या इन्फेक्शन मध्ये, तर बोन मॅरो मध्ये अटॅक करतं. बोन मॅरो हे जे काही प्लेटलेट आहे ते तयार करत असतात आणि त्या बोन मॅरोवर अटॅक होतो आणि झपाट्याने आपले प्लेटलेट कमी होत असतात. त्यानंतर दुसरं जर आपण विचार केला तर बोन मॅरोचे आजार, बोन मॅरोच्या रिलेटेड जे काही आजार आहेत तर तेच त्यामुळे सुद्धा प्लेटलेट कमी होऊ शकतात, कारण बोन मॅरो आपलं प्लेटलेट तयार करत असतात आपल्या शरीरात. तर बोन मॅरोमुळे होणारे आजार जे आहेत ते ल्युकेमिया, अप्लास्टिक ॲनेमिया असेल, त्यानंतर मायलोप्लास्टिक सिंड्रोम असेल, तर ह्या आजारामुळे आपले बोन मॅरो डिफेक्टेड जे काही आजार आहेत त्यामुळे आपले प्लेटलेट कमी होऊ शकतात. त्यानंतर विविध प्रकारचे औषधं असतील, विविध प्रकारचे अँटीबायोटिक्स असतील, अँटी इपिलेप्टिक ड्रग्ज असतील, ब्लड थिनर असतील, केमोथेरपीचे ड्रग असतील, तर यामुळे सुद्धा आपले प्लेटलेट कमी होत. त्यानंतर ऑटोइम्युन डिसऑर्डर, त्यामध्ये एस एल ई असेल, अर्थरायटिस म्हणजेच विविध प्रकारचे सांधेवात असतील, त्यामुळे आपल्याला प्लेटलेट कमी होऊ शकतात. तर यामध्ये काय होत असते ऑटोइम्युन डिसीजेस मध्ये, तर आपलं शरीर हे त्या प्लेटलेटच्या विरोधात काम करतं. त्या प्लेटलेटला आपलं शरीर हे शत्रू समजतं आणि शत्रू समजून त्यावर अटॅक करत असतं. त्यामुळे ऑटोइम्युन डिसऑर्डर मध्ये रोग प्रतिकार शक्ती कमी होत असते. त्यानंतर लिव्हर आणि स्प्लीनच्या रिलेटेड काही आजार असतात, जसे की लिव्हर सिरोसिस असेल, हिपेटायटिस असेल, स्प्लिनोमेगाली असेल, तर यामध्ये सुद्धा आपले प्लेटलेट कमी होतात. त्यानंतर मद्यपान, क्रोनिक अल्कोहोलिक पेशंट असेल, जास्त तो दारूचं सेवन करत असेल तर त्यावेळेस बोन मॅरोचं जे काही फंक्शन आहे ते वीक होत असतं आणि प्लेटलेट कमी होतात. तर प्रेग्नन्सीमध्ये तर प्रेग्नन्सीमध्ये काय होत असतं, तर जेस्टेशनल थ्रोम्बोसायटोपेनिया होत असते. पण हा जेस्टेशनल थ्रोम्बोसायटोपेनिया हे काही चिंता करण्याची गरज नसते, तो काही व्यवस्थित जर आपण ट्रीटमेंट घेतली तर तो बरा होत असतो. त्यानंतर काही न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज असेल, जसं की बी ट्वेल्वची कमतरता असेल, फॉलिक ऍसिडची कमतरता असेल, आयर्नची कमतरता असेल, त्यामुळे सुद्धा आपले प्लेटलेट कमी होऊ शकतात. अनुवांशिक आजार आहेत तर काही अनुवांशिक आजारामुळे सुद्धा प्लेटलेट कमी होऊ शकतात. त्यानंतर हार्मोनल इम्बॅलन्स आहे, त्यामध्ये हायपो किंवा हायपर थायरॉइडिझम असेल तर त्यामुळे सुद्धा आपले प्लेटलेट कमी होऊ शकतात. त्यानंतर केमोथेरपी, रेडिएशन थेरपी चालू असते. कॅन्सर झालेला असेल, कॅन्सरमध्ये जी केमोथेरपी दिली जाते, रेडिएशन दिले जातात, तर त्याच्या इफेक्टमुळे प्लेटलेट कमी होऊ शकते. त्यानंतर आपल्याला मोठा रक्तस्राव झालेला असेल, अपघात झालाय, मोठं ऑपरेशन झालंय, तर त्यामध्ये आपल्याला जर मोठा रक्तस्राव झाला असेल तर त्यामुळे सुद्धा प्लेटलेट कमी होऊ शकते. आता आपण बघूयात की प्लेटलेट कमी तर झाले, पण कोणत्या अशा वॉर्निंग साइन्स आहेत त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. तर पहिलं, आपल्या वारंवार आपल्या नाकामधनं, हिरड्यामधनं रक्त येत असेल तर आपण व्यवस्थित ते बघितलं पाहिजे. शरीरावर आपल्या निळसर रॅशेस येत आहेत तर ते आपण बघितलं. खूप प्रचंड थकवा जाणवतोय तर आपण काळजी घेतली पाहिजे. डोळे आपले एकदम रक्तासारखे लालसर झाले, लघवीच्या मधनं रक्त जातात, जखमा आपल्या लवकर भरत नाही, तर अशा वेळेस आपण या वॉर्निंग साईन कडे दुर्लक्ष न करता ते बघितलं पाहिजे व्यवस्थित. तर ही होती ह्या प्लेटलेट नेमक्या का कमी होतात याविषयीची माहिती. पुढील व्हिडिओमध्ये आपण प्लेटलेट वाढवण्यासाठी आपण नेमका कोणता आहार घेतला पाहिजे याविषयी चर्चा करणार. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनेल डॉक्टर अभिस क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.